आपण बघत आहोत ब्रेकिंग न्यूज. नाशिक Chhatrapati Sambhaji Nagar महामार्गावर ट्रॅव्हल्स व ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात, ट्रॅव्हल्स चालक ठार. अपघातानंतर ट्रॅव्हल्स थेट घुसली शेतात. जालना जिल्ह्यातील काही भाविक त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी गेले होते. परतीच्या प्रवासामध्ये नाशिक Chhatrapati Sambhaji Nagar महामार्गावर येवला तालुक्यातील देशमाने येथे पुलावर ट्रॅव्हल्स व ट्रकचा भीषण अपघात होऊन त्याच ट्रॅव्हल्स शेजारील शेतामध्ये गेली. या अपघातात ट्रॅव्हल्स चालक गंभीर जखमी असून सात प्रवासी जखमी झाले आहेत. ट्रॅव्हल्समध्ये एकूण साठ प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी उपचार सुरू आहे. दरम्यान डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेची पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे.